करमाळा तालुक्यातील एका शेतकरी गटातील सदस्यांनी त्यांच्या भावना आपल्यासोबत व्यक्त केलेल्या आहेत. नमस्कार आणि आपण पाहत आहात फार्मर कप मार्ग समृद्धीचा. 7 वर्ष झाले पुणे सोडून मी माझ्या गावी परतलो. 11 एकर शेती आहे, पण शेतीमधून अपेक्षित उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे मी साखर कारखान्यावर हमाल म्हणून काम करत होतो. एक दिवस मला माझे पत्रकार मित्र भेटले. त्या मित्रांनी मला सांगितलं की या कामातून तुला फारशी प्रगती होणार नाही आणि तुझ्याकडे शेतीसुद्धा आहे, तू शेतीच्या संदर्भात काहीतरी करायला हवंस. पण नेमकं काय करावं हे मला कळत नव्हतं. तितक्यातच आमच्या गावातील शेतकरी गणेश मार्कंडे यांनी मला पाणी फाउंडेशनच्या प्रशिक्षणास नेलं. प्रशिक्षणासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती कशी करायची याचे ज्ञान मला प्रशिक्षणामध्ये मिळाले. या ज्ञानाच्या जोरावर आपण नक्कीच शेतीत यशस्वी होऊ शकतो हा आत्मविश्वास मला मिळाला. प्रशिक्षणानंतर आम्ही गावी आलो, शेतकरी गट तयार केला, तूर पीक निवडले आणि स्वतःची 11 एकर जमीन आणि 10 एकर जमीन भाड्याने घेतली. असे 21 एकर क्षेत्रावरती शास्त्रशुद्ध पद्धतीने मी तूर पिकाची लागवड केली. पाणी फाउंडेशनच्या मदतीने तूर पिकातील सर्व SOPची अंमलबजावणी केली. 21 एकरमध्ये 165 क्विंटल तुरीचं उत्पादन मला मिळालं. त्यात 1.5 लाख रुपये उत्पादन खर्च जाता मला 10,87,500 रुपये इतका नफा मिळाला. शेतीमध्ये घेतलेल्या ज्ञानाच्या जोरावर मी माझं आज घर बांधून माझं स्वप्न पूर्ण केलं आहे. शेतीमधून नैराश्य आलेले युवकांनी पाणी फाउंडेशनमध्ये सहभागी व्हावे आणि आपलं जीवन, आपलं भविष्य उज्ज्वल करा, अशा अशा भावना करमाळा तालुक्यातील विहाळ गावच्या दादा जाधव यांनी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.